आज स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त ठाण्यात ममता दिन साजरा करण्यात आला. कसर मिल्क चौक येथे शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक संजय तरे यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय अनंत तरे यांनी सुरू केलेली ही परंपरा आजही अखंडपणे जोपासली जाते. या कार्यक्रमाला माजी खासदार राजन विचारे आणि माजी नगरसेविका नंदिनी विचारे यांची उपस्थिती होती. त्यांनी स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर गरजूंना फळ वाटप करण्यात आलंय.
मला वाटतं अ, सर्व शिवसैनिकांचं स्फूर्तीस्थान अ, स्वर्गीय महासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या आज ममता दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आमचे सन्माननीय शिवसेनेचे नेते अ, स्वर्गीय अनंत तरे साहेब यांनी या चौकामध्ये ममता दिन स- गेले कित्येक वर्ष साजरा करत होते. ते आमचे संजय तरे आणि आमच्या अ, सौ महेश्वरी तरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा ममता दिन सा- साजरा केला जातोय. गरिबांना फळं वाटून या ठिकाणी साजरा करत आहे. मी अ, संजय तरे आणि त्यांच्या सर्व टीमला मी धन्यवाद देतो.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय गुंतलेले आहेत, त्यामुळे त्यांचा राजीनामा राज्यपालांनी घ्यावा या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्यपालांची भेट घेतली. माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्यपालांना मागणीचं निवेदन दिलंय. राज्यपालांना सर्वपक्षीय शिष्टमंडळाने निवेदन दिल्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माध्यमांशी संवाद साधला. दानवे म्हणाले की राज्य सरकार ऐकत नाही म्हणून राज्याचे घटनात्मक प्रमुख असलेल्या राज्यपालांच्या भेटीसाठी आलो, असं मत त्यांनी व्यक्त केलंय.
आम्ही आज आदरणीय महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षाचे मंडळी राज्यपालांची भेट घेतली. आमची मागणी महाराजांनी सांगितलेली आहे. याच्यातले चौकशी अधिकारी बदले बदलले पाहिजे. चौकशी अधिकारी हे आरोपीशी संबंधितच आहे, त्यांचे इंटरेस्ट तिथं आहे, त्यांची तिथं बदली झाली पाहिजे आणि तिथे एक I P S दर्जाचा अधिकारी जो राज्यस्तरावर सक्षम यंत्रणा राबवणारा आहे याची नेमणूक झाली पाहिजे. एक आणि याची सगळी संशयाची सुई, याला राजकीय आशीर्वाद धनंजय मुंडेंचा आहे आणि म्हणून धनंजय मुंडेचा राजीनामा झाला पाहिजे. या दोन मागण्या आम्ही राज्यपालांकडे केलेल्या आहेत.
परंतु यापूर्वी सुद्धा अनेक वेळेला या मागण्या तुम्ही अ, राज्य सरकारला सुद्धा केलेल्या आहे. राज्य सरकारनं आतापर्यंत त्यात काहीच बदल केला नाही.
हे पण राज्य सरकार आणि राज्यपालमध्ये राज्य सरकार ऐकत नाही म्हणूनच आम्ही राज्यपालांकडे आलेलो आहे. राज्यपाल या राज्याचे पूर्ण घटनात्मक प्रमुख आहेत. त्यांच्या दरबारात येऊन आम्ही आमची विनवणी केली. शेवटी या राज्याचे प्रमुख राज्यपाल आहेत.
न्याय मिळेल असं वाटतंय?
न्याय मिळेल असं वाटतं. राज्यपालावर विश्वास तर ठेवावा लागेल आपल्याला.
भाजपशिवाय राज्यात आणि देशात काही होऊ शकत नाही, विरोधी पक्षासोबत मित्र पक्ष सुद्धा भाजप गायब करताय अशी खोचक प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली आहे.
राज्याची अतिशय वाईट अवस्था आहे. या राज्यामध्ये विरोधी पक्ष ठेवला नाही भाजपनं, या दोघांना घेऊन, आणि ज्या दोघांना घेतलं त्यांना पण ठेवलं नाही. म्हणजे मित्रपक्ष पण गायब, विरोधी पक्ष पण गायब, आता फक्त भाजप आहे. भाजपशिवाय आता या राज्यात देशामध्ये काही होऊ शकत नाही. पुतीन जो आहे त्या पद्धतीनं एकाएकी आणि कुठलाही दुश्मनच इथं ठेवायचा नाही विरोधक, अशा प्रकारे एकंदरीत चित्र उभं करण्याची स्थिती येईल.
भाऊ, ज्याप्रमाणे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा त्यांनी हे केलेलं आहे, त्याप्रमाणे नितीश कुमारांची पण अवस्था होऊ शकते का बिहारमध्ये?
बिलकुल, ते आता लगेच घोडा मैदान समोरच आहे आणि चित्र स्पष्ट होईल.
निती नितीश कुमार बाहेर पडतील की भाजप त्यांना दूर ठेवेल?
भाजप अशी व्यवस्था आणून ठेवेल. बाहेर कसं आहे, भाजप हा जो पार्टी आहे ना, हे बिलकुल माहीत पडत, दंडा नाही मारत, पण दंडा न मारता जे जखम करण्याचा जो प्रकार आहे, म्हणजे वरतून घाव दिसणार नाही पण अंदरून पोखरून टाकल्याशिवाय राहणार नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी यांचा छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत सत्कार केला होता. यावर काँग्रेस नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी आक्षेप घेत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
दाम्पत्याचा अपमान करणारे संभाजी भिडेंचं त्या ठिकाणी सत्कार करण्यात आला, स्वागत करण्यात आलं मुख्यमंत्री. त्या ठिकाणी बाजूला छगन भुजबळ पण उपस्थित होते, त्यांनी काही चकार शब्द काढला नाही.
कालचं मी पाहिलं ते चित्र टी व्हीवर. आदरणीय सन्मान्य मुख्यमंत्री साहेब मनोहर कुलकर्णीचा सत्कार करत होते आणि भुजबळ साहेब तो सत्कार शून्यात जाऊन बघत होते. खरं मनोहर कुलकर्णींनी खूप अपमान केलेला आहे आई सावित्रीचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आणि तीन जानेवारीला माईंची जयंती असते, त्या जयंतीच्या दिवशी मुख्यमंत्री अशा व्यक्तीचा सत्कार करतात ज्यांना अपमान केलेला आहे वेळोवेळी, आणि ते आदरणीय भुजबळ साहेब सहन करतात, हे आम्हाला सहन न होणारी गोष्ट आहे. पुरोगामी पुरोगामी आपण म्हणत असताना हे कोणचे लोक आणलेले आहेत आणि काय सुरू आहे या देशामध्ये, हे अजिबात यांच्याकडनं अपेक्षित नाही आहे, असं मला माझं ठाम मत आहे.
आळंदी येथील एका वारकरी शिक्षण संस्थेत शिक्षण घेणाऱ्या दोन अल्पवयीन वारकरी साधक विद्यार्थ्यांवरती सोबत राहणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय महाराजाने अनैसर्गिक कृत्य केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून यात त्याला एका महिलेने देखील मदत केल्याचं समोर आलंय. आळंदी पोलिसांनी आरोपीवरती पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. महेश नामदेव मिसाळ असं आरोपीचं नाव असून त्याला अटक करण्यात आली आहे. तर साथीदार महिला आरोपीवरील आरोपाचा तपास सुरू असून तिला अद्याप अटक करण्यात आलेली नाहीये.
शनिवारी दिनांक चार जानेवारी रोजी रात्री दोन अडीच वाजण्याच्या सुमारास आरोपीने ही मुले झोपली असताना त्यांच्यासोबत अनैसर्गिक कृत्य केलं. याबाबत सदर महिलेने समजल्यावर तिने प्रकार झाकण्याचा प्रयत्न केला. मुलांनी याबाबत आपल्या आईला सांगितल्यावर सदर प्रकार उघडकीस आला असून मुलाच्या आईने फिर्याद दिल्यावर महाराजाला गजाआड करण्यात आलंय. पुढील तपास आळंदी पोलीस करीत आहेत.